माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, विविध अंतर्गत आरोग्य संवाद या कार्यक्रमात मानसिक आजाराविषयी जनजागृती या विषयावर डॉक्टर क्षितिज पाटणकर यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकूयात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दरवर्षी दहा ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण जगभर जागतिक मानसिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून जागतिक मानसिक आरोग्य महासंघाने साजरा करण्यास सुरुवात केली. हा दिवस साजरा करण्याचं उद्दिष्ट म्हणजे मानसिक आरोग्याबद्दल जागृती निर्माण करणे, मानसिक आजारांविषयी असलेला गैरसमज दूर करणे, तसेच लोकांना मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणे. या दिवसाविषयीच्या थीमविषयी आणि सध्या काय प्रवाह या दिशेने वाहत आहे आणि मानसिक आरोग्य म्हणजे काय, नेमकं ते कसं स्वस्थ राखता येऊ शकते याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेले आहे डॉक्टर क्षितिज पाटणकर सर यांना. तर सर, स्टुडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद.
सरांविषयी सांगायचं झाल्यास भौतिकशास्त्रामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे, एम एड केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपली जी पी एच डी आहे ही शैक्षणिक मानसशास्त्र व समुपदेशन या विषयामध्ये केलेली आहे. सायकोथेरपी या विषयामध्ये त्यांनी एम एस केलेलं आहे. सर्व त्यांचं शिक्षण आणि त्याचबरोबर त्यांचा वय तेरा ते तेवीस या वयोगटातील विद्यार्थ्यांना शिकवण्याचा अनुभव बघता मार्गदर्शनासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. जागतिक मानसिक आरोग्य दिनाची काय पार्श्वभूमी आहे याबद्दल आमच्या श्रोत्यांना माहिती द्या.
नक्कीच. जागतिक मानसिक आरोग्य दिवस दोन हजार पंचवीस याची संकल्पना अशी आहे की access to services in mental health during catastrophic situation and emergencies. आता या संकल्पनेतील दोन शब्दांना आपण अधोरेखित करूया. कॅटॅस्ट्रॉफिक म्हणजे something which is very disastrous, म्हणजे अचानक आलेली आपत्ती, आणि इमर्जन्सी म्हणजे अशी आणीबाणीची परिस्थिती जिथे त्वरित ऍक्शन्स घेण्याची गरज आहे. आता या संकल्पनेचा थोडक्यात अर्थ असा होईल की समाजामध्ये अशा प्रकारचे लोक असतात की ज्यांचा भावनिक आणि मानसिक चढ उतार किंवा त्यांची तीव्रता अनेकदा ती धोकादायक पातळीवरही असू शकते. बरेचदा असं आढळते की अशा प्रकारचे लोक स्वतःला हानी पोचवतात आणि सोबतच दुसऱ्यांनाही हानी पोचवण्याचा प्रयत्न किंवा विचार करू शकतात. तर या धोकाजनक स्थितीतून अशा पेशंट्सला बाहेर कसं काढता येईल आणि बाहेर काढून त्यांना पूर्ववत त्यांच्या लाईफमध्ये परत कसं नेता येईल, so that they can live their life more happily.
तर हा या संकल्पनेचा उद्देश आहे.
अच्छा, व्यक्तीचं मन हे आजारी आहे हे कसं ओळखता येईल किंवा ते ओळखता येते का?
तसं पाहिलं तर भारताच्या लोकसंख्येच्या हिशोबाने असा एक सर्व्हे करण्यात आला, निमहॅन्स संस्था जी बँगलोरला आहे, त्यांनी सांगितलं की जवळपास वीस टक्के भारतीय जनता ही मानसिक आजाराने त्रस्त आहे.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त काही कमी जास्त प्रकार होत असतात. जसं सर्वसामान्य स्थितीमध्येही आपल्याला कधी चिंता वाटू शकते, अनपेक्षित काही घडलं तर हृदयाचे ठोके वाढू शकतात. तर काही माइल्ड आणि काही सिव्हिअर अशा पद्धतीचे ही लक्षणं असू शकतात. सामान्यतः अशा पद्धतीचे लोक अतिशय बेचैन असतात, निराश असतात, एकलकोंडे असू शकतात. त्यांच्या खाण्याच्या सवयी, त्यांच्या वागण्याच्या सवयी याच्यात पण बदल होतो. ते कोणाशी मिसळत नाहीत किंवा एक तर असं पण होऊ शकतं की ते खूप अतिशय आक्रमक होऊ शकतात, द्विधा परिस्थितीत असतात आणि कन्फ्यूज स्टेट ऑफ माइंड असतात.
अच्छा.
तर हे लक्षणं जर आपल्याला आढळले तर आपण असं म्हणू शकतो की अशी व्यक्ती मानसिक आजाराने पीडित आहे. मात्र ही लक्षणं तीव्र स्वरूपाची असेल तरच आपण त्यांना मानसिक आजाराने ग्रस्त असं समजू शकतो.
अच्छा, ही लक्षणे ते वारंवार दिसून येत असतील एखाद्या व्यक्तीमध्ये आणि तीव्र स्वरूपाची असतील तर आपण असं समजू शकतो की हे मानसिक आजार यांना असू शकतो, अशी एक शक्यता आहे.
हा, बरोबर, राईट.
असेलच असं नक्की नाही, पण अशी एक शक्यता आहे. सामान्यतः मानसिक विकार कोणकोणते असतात?
सर्वसाधारणतः पाहण्यात आलेला मानसिक विकार म्हणजे नैराश्य, अति चिंता ज्याला आपण अँझायटी डिसऑर्डर म्हणतो, वर्तनामधले डिसऑर्डर आहे, खाण्यापिण्याच्या सवयी जसं मी आत्ताच बोललेलो आहे, बायपोलर डिसऑर्डर्स, स्क्रिझोफ्रेनिया.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आपण विद्यार्थ्यांचा जर विचार करायला लागलो तर त्यांच्यामध्ये अतिचंचलतेचा एक डिसऑर्डर असतं ज्याला आपण एडीएचडी म्हणतो, किंवा काही ऑटिस्टिक असतात, काही विद्यार्थी डिसकॅल्क्युला किंवा डिस्लेक्सिया, डिसग्राफिया, ॲस्पर्जर सिंड्रोम असं वेगवेगळा हा त्याचा स्तर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात हा मानसिक आजाराचा एक स्पेक्ट्रम आहे. जसं आपण आता विचारलं की मानसिक आजार एखाद्या व्यक्तीला आहे हे ठरवण्याच्या अगोदर तज्ज्ञांकडून त्याची एक तपासणी योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये काही चाचण्या असतात, पॅथॉलॉजिकल टेस्ट असू शकतात.
बरं.
तर या सगळ्यांच्या आधारे या व्यक्तीला खरोखर मानसिक आजार आहे की नाही हे तज्ज्ञ ठरवतात.
अच्छा, मानसिक आजारांविषयी समाजात असलेल्या गैरसमजुती आहेत, ह्या आपल्याला कशा दूर करता येतील?
हा अगदी खरा हा प्रश्न आहे, कारण की आपण समाजात जेव्हा वावरतो तर मानसिक आजारांबद्दल एक वेगळीच संकल्पना लोकांच्या मनात असते, गैरसमज असतात.
हम्म.
लोकांचं असं मत आहे की मानसिक आजार हा वेड्यांचा आजार आहे.
अच्छा.
मात्र हे असं नाही आहे. जसं मी आत्ता बोललोय, आजार आहे याची निश्चिती करण्यासाठी काही विशिष्ट टप्पे असतात.
बरोबर. बरं.
जोपर्यंत त्या टप्प्यातून तो पेशंट जात नाही तोपर्यंत आपण ते कन्सिडर करू शकत नाही. मात्र हा वेड्यांचा आजार नसून योग्य औषधोपचार, योग्य मार्गदर्शन आणि समुपदेशन प्राप्त जर झालं तर I think patient can easily come back to the normal life.
बरोबर.
दुसरा गैरसमज असा आहे की मानसिक आजार म्हणजे कलंक आहे, it's a stigma. त्याच्यामुळे लोक मानसिक आजाराबद्दल बोलायला तयार नसतात.
जे काही त्यांच्यासोबत होत आहे ते स्वतःहूनच दाबून ठेवायचा प्रयत्न करतात.
हां.
आणि बरेचदा काय होतं की योग्य उपचार न मिळाल्यामुळे ते काही मंत्रोपचार आणि अशा अनेक रिच्युअल्समध्ये पडतात.
बरोबर
आता याच्यामुळे होतं काय की त्यांना योग्य उपचार न मिळाल्यामुळे समस्या अजून बिकट व्हायला लागते.
बरोबर.
अजून एक गैरसमज असा आहे की मानसिक आजार हे फार मोठी समस्या ज्यांना आहे त्यांनाच होतो.
अच्छा.
मात्र हे असं नाहीये. प्रत्येक आजाराची सुरुवात ही अतिशय थोड्याशा लक्षणांपासून होते. त्या लक्षणांची जर आपण योग्य काळजी घेतली नाही तर हा आजार बळावू शकतो.
बरोबर.
अजून एक गैरसमज असा आहे, खूप पेशंट्स असं म्हणतात की आम्हाला मानसिक आजारावर ट्रीटमेंट घ्यायला भीती वाटते कारण की आम्हाला ती शॉक्स घ्यायचे नाही आहेत. तर श्रोत्यांना इथे मी आवर्जून सांगायची इच्छा आहे की जेव्हा मानसिक आजाराचा पेशंट जेव्हा सायकियाट्रिस्टकडे किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे किंवा समुपदेशकाकडे जातो तेव्हा हे तज्ज्ञ लोक त्याची एका विशिष्ट पद्धतीची तपासणी करतात.
अच्छा.
आवश्यक असेल तरच औषधं देतात, अन्यथा सायकोथेरपी ज्याला आपण टॉक थेरपी म्हणतो याच्या माध्यमातून ती समस्या दूर करायचा प्रयत्न करतात आणि अतिशय गरज असेल तरच त्या पेशंटच्या परवानगीने आणि त्याच्या नातेवाईकांच्या परवानगीने शॉक ट्रीटमेंट देतात.
बरोबर.
तर थोडीशी ही भीती पण समाजामध्ये आहे, कदाचित हा गैरसमज आहे.
हां.
पण मला असं वाटतं की हे सगळे गैरसमज दूर करून आपण एका मोकळ्या पद्धतीने आपल्याला मदत प्राप्त व्हावी या उद्देशाने योग्य तज्ज्ञांकडेच जावं आणि तिथून ट्रीटमेंट प्राप्त करावी.
बरोबर. हां. याविषयी सर्वात मोठं पाऊल हे म्हणजे की आपल्याला आजार आहे हे स्वीकारणे.
एक्झॅक्टली.
जर आपण त्याचा स्वीकार केला तर त्याच्यावर आपण उपचार करता येईल. सर, शालेय आणि महाविद्यालयीन स्तरावर मानसिक आरोग्याविषयीच्या अनेक समस्या दिसून येतात, त्याबाबत काय सांगाल?
आपण जर अवतीभोवती बघितलं, विद्यार्थी दशेतले जे तरुण आहेत ते एका प्रचंड ताणतणावाखाली वावरताना दिसत आहेत.
हम्म.
कारण अनेक असतील, कदाचित अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर असेल, परफॉर्मन्स एन्झायटी असेल किंवा आपली कुवत न ओळखता काही अभ्यासक्रमांची निवड करणं, अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन ठेवणं, हे अनेक कारण असू शकतील.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर सांगण्याचा मुद्दा आहे की अनेक विद्यार्थी, अनेक तरुण ताणतणावाच्या छायेमध्ये आहे. मग यांच्यासाठी शाळेने किंवा महाविद्यालयांनी काय करावं?
हम्म.
तसे अनेक उपक्रम राबवता येतात ज्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा पण पाठबळ मिळत आहे.
अच्छा.
जसं की स्कूल बेस्ड एज्युकेशन प्रोग्राम, ज्याच्यामध्ये अनेक तज्ज्ञ किंवा गेस्ट जे आहे या क्षेत्रातले तज्ज्ञ ते येऊन मुलांसोबत मनमोकळा संवाद साधतात.
हम्म. बरोबर. हम्म.
मन म्हणजे काय, मनाची समृद्धी कशी जतन करता येईल, जर कधी काही अडचणी आल्या तर त्या अडचणींवर मात कशी करता येईल. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण की एखादं अपयश आल्यानंतर जेव्हा आपण निराश होतो, या निराशेतून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे की नाही, हे सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की असं जर नाही झालं ना तर हे विद्यार्थी, हे मुलं इतक्या विपरीत टोकाचा विचार करतात की कधी कधी आत्महत्येसारखा घातक विचारही त्यांच्या मनात येतोय.
हम्म. बरोबर.
आणि दुःखाची बाब अशी आहे की भारतामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण हे अतिशय प्रचंड आहे. So this is very alarming situation. तर शाळा काय करते की अनेक असे उपक्रम राबवता, हे अतिशय स्तुत्य आहे.
हं. हं.
विशेषतः भारतातले सगळेच बोर्ड, जेणेकरून एस एस सी बोर्ड आहे, C B S E, I C S E हे बोर्ड विद्यार्थ्यांसाठी करिअर फोरम, त्याच्यानंतर स्वजागरूकता, मानसिक आरोग्य म्हणजे काय, तारुण्यावस्थेत येणाऱ्या अडीअडचणी काय आहेत, लाईफ स्किल मॅनेजमेंट काय आहे, याच्यावर अनेक उपक्रम राबवतात.
बरोबर. हं.
आणि खूप समाधानाची गोष्ट ही आहे की अनेक चांगल्या शाळा या उपक्रमाला विशेषतः प्राधान्य पण देतात.
अच्छा. ते कामाच्या ठिकाणी ताण येतो कामाचा, त्याचाही परिणाम मानसिक आरोग्यावर कसा होतो?
अनेकदा असं पाहण्यात येतं की बऱ्याचशा कार्यालयांमध्ये, बऱ्याचशा कामाच्या ठिकाणी कामाच्या वेळा या निश्चित नसतात. बरेचदा कामाचं ओझं खूप असतं आणि त्याच्यामध्ये वेळ खूप जातो. तर जेव्हा जेव्हा अतिरिक्त वेळासाठी कोणी काम करत असेल, त्याचा मोबदला जर त्यांना मिळाला नाही तर मग त्याला आपण म्हणतो की रॉंग वर्क बॅलन्स एथिक्स.
हं.
तर असं होऊ नये, म्हणजे कामाची वेळ निश्चित करता आली पाहिजे किंवा काम करणारे अनेक चांगले व्यक्ती जे असतात त्यांच्यावर अतिरिक्त कामाचा बोझा ज्या वेळेला येतो ना तेव्हा ते भिडेखातर ते काम स्वीकारतात, पण ते काम स्वीकारताना आणि ते काम करताना ते प्रचंड दडपणाखाली असतात.
हं.
They are under stress.
बरोबर.
तर मला असं वाटतं जे काम आपण सध्या करू शकत नाही त्यासाठी स्पष्टपणे नकार देण्याची मानसिक शक्ती त्या व्यक्तीत असावी. म्हणजे नकार देणं म्हणजे कोणाचा डिसऑनर करणं नाही आहे, पण मला वाटतं की आपण जेवढं काम व्यवस्थितरित्या करू शकतो तेवढंच काम घेणं.
बरं. बरोबर. हं.
तर हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा मला असं वाटतं की प्रत्येक कार्यालयामध्ये, प्रत्येक ऑफिसेसमध्ये जेव्हा आपण रिक्रुटमेंट्स करतो त्यावेळेला त्या ऑफिसचं कल्चर काय आहे, what is expected by the system, हे सुद्धा त्या सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे.
हं. अच्छा.
अर्थात कधी कामाचा भार वाढू शकतो, कधी कमी होऊ शकतो, पण मला असं वाटतं की नेतृत्व जे आहे, कार्यालयीन नेतृत्व, ह्यांनी जर खेळीमेळीचं वातावरण ऑफिसमध्ये निर्माण केलं, एक मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवला, सगळ्यांच्या आवडीचे काही उपक्रम राबवले, काही छोटे छोटे खेळ असतात, प्रोत्साहन देणं असू शकतं, ह्या गोष्टीचा जर वापर केला ऑफिस बेरर्सनी, जे अधिकारी वर्ग आहे, तर कालांतराने तो कार्यालयीन कामकाजाचा ताण कमी होतो, खेळीमेळीचं वातावरण होतं, त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा जायची इच्छा होते.
हं. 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 आता सध्या एक महत्त्वाचा घटक म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडिया आणि डिजिटल जग याचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो?
खरं सांगायचं झालं तर सोशल मीडियाचा जो इम्पॅक्ट आहे ना, it is so powerful की त्याच्याकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत.
हं.
दुसरं असं आहे की सोशल मीडिया हा अनेक चांगल्या गोष्टी आपल्यासमोर उलगडून देतो आणि काही अशाही गोष्टी आहेत ज्याची आपल्याला आवश्यकता नाही. So I believe it depends की आपण त्याला कुठल्या पद्धतीने पाहतो, कुठल्या पद्धतीने त्याचा वापर करतो.
हं. बरोबर. हं.
जे लोक विशेषतः किशोरवयीन किंवा तरुण लोक जे सातत्याने सोशल मीडियाच्या संपर्कात असतात, तर त्यांच्या जीवनात आणि त्यांच्या विचारसरणीत काय होतं की ते सतत लाईक्स, डिसलाईक्स आणि ऑथेंटिकेशन याचा मागोवा घेतात.
हं. बरोबर. हं. अच्छा. बरोबर.
म्हणजे स्वतःची उपलब्धता ही दुसऱ्याच्या रिस्पॉन्सवर अवलंबून आहे असं हे परावलंबित्व त्यांच्या मनात निर्माण होतं आणि this is not a healthy sign.
हं, हं.
याच्यानंतरचा जर एक गंभीर समस्या म्हटली तर ही तरुण पिढी एका फोमो नावाच्या एका डिसऑर्डरनी त्रस्त झालेली आहे. आता फोमो म्हणजे काय की फिअर ऑफ मिसिंग आउट.
हं. अच्छा.
याच्यामुळे या अनुषंगाने काही चिंता पण निर्माण होतात, अँझायटी डिसऑर्डर ज्याला म्हणतो.
हं.
यांना सतत असं वाटतं की अरे आपलं काही राहून तर नाही गेलं. हे लोक फोमोशी संबंधित असलेले लोक सातत्याने एकमेकांशी तुलना करतात.
हं.
याच्याकडे ती आहे मग माझ्याकडे का नाही आहे हा विचार व्हायला लागतो. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला मानसिक तुमची मानसिकता सुदृढ ठेवण्यात मदत करत नाही. कधी कधी जेलसी निर्माण होते, काही अनएक्सपेक्टेड प्रश्न निर्माण होतात.
हं. बरोबर आहे.
तर लोक मला विसरणार तर नाही, will they include me or not, तर ही सुद्धा एक अनामिक भीती असते.
लोक मला विसरून जातील का? हां, हां. बरोबर.
म्हणजे ह्याचा वास्तविकतेशी फारसा संबंध नाही, परंतु ही तरुण पिढी या इम्पॅक्ट खाली असते.
संबंध नाही. बरोबर.
आणि सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे बघा काय होतं, सायबर बुलिंग किंवा सायबर एक्सप्लॉयटेशन, मनी फ्रॉड या अशा अनेक समस्या होतात.
हं. अच्छा. हं, हं.
आता जेव्हा एक्सप्लॉयटेशन होतं तेव्हा तो तरुण किंवा ते किशोरवयीन मुलं ही आपली समस्या ताबडतोब आपल्या वेलविशर्सला सांगत नाही.
हं, हं.
तो ताण सातत्याने त्यांच्या मनात साचत राहतो आणि मग ते कुठलीही स्टेप जी घेऊ नये अशा स्टेप घेतात.
बरोबर.
तर मला असं वाटतं की सोशल मीडियाचा अतिवापर करू नये, ज्याला आपण म्हणतो सोशल मीडिया डिटॉक्स किंवा डिजिटल डिटॉक्स काय आहे हे समजून घ्यावं.
हं, हं. हं.
तरुणाईनी विशेषतः वास्तविक जीवनात जास्त रस घ्यावा इन्स्टेड ऑफ व्हर्च्युअल रियालिटी.
हं.
आणि शेवटी मला असं वाटतं की वास्तविक जग हे अतिशय सुंदर आहे आणि खरं आहे.
हं, हं.
ज्या लोकांना चांगले मित्र आहेत, जे समजून घेणारे लोक त्यांच्या अवतीभोवती आहे, तर त्यांना मानसिक आजारातून सहज लवकर बाहेर येत आहेत.
बरोबर. हं.
कारण की मित्र हे नेहमी नॉन जजमेंटल असतात.
बरोबर.
ते तुम्ही जसे आहात तसे ते तुमचे मित्र तुम्हाला स्वीकारतात आणि शक्य झालं तिथे मदत करतात. तर ज्याला चांगले मित्र आहे ना त्याला मानसिक आजार होऊ शकत नाही असं मला वाटतं.
अच्छा. मित्रांची भूमिका जशी महत्त्वाची असते आपल्या जीवनामध्ये, तसंच जर आपल्या कुटुंबातील एखादा सदस्य हा मानसिक आजाराने त्रस्त असेल, जे कुटुंबीय आहेत त्यांनी कोणती भूमिका निभावावी की जेणेकरून आपल्या सोबतचा जो मानसिक आजाराने ग्रस्त आपला कौटुंबिक सदस्य आहे त्याला मदत होईल किंवा सहकार्य होईल?
नक्कीच. ज्या कुटुंबामध्ये असा एखादा मानसिक आजाराने त्रस्त असलेला व्यक्ती असेल तर तो एकटा व्यक्ती सफर होत नाही, the whole family is under stress.
हम्म. अच्छा.
ते सगळे सफर होतात. तरी सुद्धा मी असं म्हणेल की त्या कुटुंबातल्या काही व्यक्तींनी तरी पुढाकार घ्यावा आणि कुटुंबातलं वातावरण सहज आणि आनंदी आणि पोषक ठेवण्याचा प्रयत्न करावा. जेव्हा आपल्याला त्या कुटुंबातल्या मानसिक आजाराने ग्रस्त व्यक्तीशी त्याला हँडल करावं लागतं त्यावेळेला त्याचे दोष त्याला दाखवू नका, कारण त्याचं वर्तन वेगळं असतं.
हम्म. बरोबर.
त्या वर्तनासाठी पण त्याच्यावर दोषारोपण करू नका, तू असाच आहे, हे तुझ्यामुळे असं असं होत आहे, हे असं न करता अतिशय मैत्रीपूर्ण वातावरणात मला वाटतं की समजदारीने जर आपण विचार केला तर त्या व्यक्तीशी संवाद सातत्याने ठेवावा, त्याला एकटं पडू देऊ नये, because they need somebody.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे की अशा लोकांसोबत आपल्याला खेळीमेळीच्या वातावरणात संवाद तर साधायचेच, पण we need to talk to them empathetically.
हम्म. अच्छा.
आता एक शब्द इथे येतोय एम्पथी.
हम्म.
एम्पथी म्हणजे सहसंवेदना.
बरोबर.
म्हणजे त्याच्यावर जे आता परिस्थिती ओढवलेली आहे त्या परिस्थितीमध्ये त्याची काय अवस्था होत असेल हे जाणून घेऊन मग खऱ्या अर्थाने त्याला मदत पुरवणे.
बरोबर.
एक मेंटल हेल्थ वर्करमधील एका एक तज्ज्ञ फिलॉसॉफर तो असं म्हणून गेला की there is no allopathy, there is no homeopathy, even there is no naturopathy, but there must be empathy, because this empathy will reduce fifty percent of your mental block. तर मला वाटतं की अर्थातच औषधोपचाराचा परिणाम तर होतोच, पण सोबत ही जी सहसंवेदना आहे, एम्पॅथॅटिकल अप्रोच, हा खूप महत्वाचा असतो.
अच्छा. हम्म. मानसिक आजारासाठी औषधोपचार, ध्यान, योग आणि व्यायाम यांची काय भूमिका आहे?
औषधोपचारांनी जी मानसिक आजाराची लक्षणं आहेत त्याच्यावर नियंत्रण प्राप्त करणं सोपं होतं.
हम्म.
त्याच्यासोबत व्यायाम, ध्यानधारणा, छंद, माइंडफुलनेस, खेळ इत्यादी गोष्टींचा एक सर्वसामायिक अतिशय सकारात्मक परिणाम त्या कॅन्डिडेटवर होतो.
हम्म.
कारण जेव्हा आपण या परिस्थितीत असतो, खेळतो, व्यायाम करतो, श्वासाचा व्यायाम करतो, त्यावेळेला काय होतं की आपल्या मेंदूतून काही केमिकल्स रिलीज होतात, जसे की एन्डॉर्फिन, डोपामाइन, ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन, ज्याला आपण नॉर्मली हॅपी हार्मोन्स म्हणतो.
हम्म. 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 अच्छा.
तर यामुळे ताणतणाव अगदी कमी व्हायला लागतो. एक अजून सांगावं असं वाटतं की जेव्हा आपण ध्यानधारणा, माइंडफुलनेस, वर्तमानात राहण्याचा प्रयत्न करतो, छंद जोपासतो, वाचन करतो, औषधोपचार घेतो, त्या काळात कॉर्टिसॉल नावाचं जे एक स्ट्रेस डेव्हलपिंग हार्मोन आहे त्याची पातळीसुद्धा कमी होते. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा एक इंटिग्रेटेड अप्रोच त्या पेशंटला मानसिक आजारातून बाहेर पडण्यास नक्कीच मदत करू शकतं.
हम्म. हम्म.
तर सातत्याने या गोष्टीचा सराव त्याला उपलब्ध व्हावा ह्याचा प्रयत्न अवतीभोवतीच्या लोकांनी जरूर करावा.
बरोबर. सर, आपण सायकोथेरपीमध्ये एम एस केलेलं आहे, तर त्या अनुषंगाने मानसिक आजारांनी त्रस्त असलेल्या व्यक्तींना काउन्सिलर्स असतात किंवा जे सायकोथेरपिस्ट असतात, हे कसे मदत करतात?
खूप छान प्रश्न आहे, पण मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर मी एका एका इलस्ट्रेशनच्या माध्यमातून द्यावं. बघा, कौरव सेना आणि पांडव सेना उभे आहेत आणि युद्ध सुरू होण्याच्या त्या क्षणाला अचानक अर्जुन अतिशय नैराश्याच्या अवस्थेत जातो. त्याचं जे धनुष्यबाण आहे ते खाली ठेवतो आणि त्याचा जो मित्र आहे, त्याचा जो सखा आहे, सारथी कृष्ण, त्याला म्हणतो की मला हे युद्धच करायचं नाहीये, I want to quit. मग अशा स्थितीत असताना श्रीकृष्ण त्याला म्हणतो की कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन. तर हा जो एपिसोड आहे, हा प्रसंग तुम्ही बघितलेला आहे, तुम्ही ऐकलेलाही आहे. तर जसं तुम्ही विचारलं ना की सायकोथेरपिस्ट किंवा समुपदेशक काय करतात, तर या ठिकाणी बघा काय झालं की ज्या काही समस्या, ज्या काही नकारात्मक भावना अर्जुनाच्या मनात आल्यात, नैराश्य आलं, चिंता आली, स्वतःवरचा राग, दुसऱ्यांवरचा राग, भविष्यात काय होईल आणि या युद्धाचं आउटकम किती भयानक असेल, या विचारांनी ग्रासित होऊन तो अतिशय निराश झाला. तर त्यांनी अनेक प्रश्न निर्माण केले आणि ह्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं श्रीकृष्णांनी अतिशय मनपूर्वक दिले. त्याच्या सगळ्या समस्या व्यवस्थित ऐकून घेतल्या आणि मग त्याला या नकारात्मक भूमिकेतून बाहेर काढून सकारात्मक भूमिकेच्या माध्यमातून त्याला युद्ध करायला प्रेरित केलं. तर मला काय वाटतं की एका सायकोथेरपिस्ट किंवा एखाद्या मानस रोग तज्ज्ञ किंवा काउन्सिलरचं काम हेच आहे की आपल्याकडे आलेल्या क्लायंटला व्यवस्थित बोलतं करणं, त्याला विश्वास देणं की मी तुझ्यासोबत आहे, मी तुझं ऐकतो आहे. आणि मग client and counsellor they work together to find several options की आपल्याला अजून काय काय मार्ग निघू शकतात या समस्येतून दूर होण्यासाठी, मग ह्या मार्गावर गेल्यावर आपल्याला काय काय पॉसिबिलिटीज असू शकतात, ह्याची चर्चा अतिशय सहज भावनेने होते. तर हे अतिशय महत्वाचं काम काउन्सिलर.
बरोबर. कधी कधी सामान्य स्वरूपातील जे मानसिक आजार आहेत याचं रूपांतर तीव्र स्वरूपात होऊ नये यासाठी वैयक्तिक पातळीवर त्या व्यक्तीला काय काळजी घेता येईल किंवा आपले मानसिक आरोग्य कसे संतुलित राखता येईल?
हा, म्हणजे मी तर असं म्हणेल की मानसिक समस्या कमीत कमी याव्यात, येऊ नये असं म्हणणार नाही, कारण समस्या येणारच.
हम्म.
ज्या पद्धतीने स्पर्धात्मक युगात आपण आहोत त्यामुळे समस्या येणार, स्ट्रेस येणार, प्रेशर येणार, पण ह्याचं स्वरूप तीव्र होऊ नये त्यासाठी मला असं वाटतं की लहानपणापासूनच त्याच्यावरचे संस्कार जडणघडण याच्यासाठी शिक्षकांनी, याच्यासाठी पालकांनी विशेष प्रयत्न करावे.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याला म्हणतो ना की रेझिलियन्स, म्हणजे मानसिक लवचिकता, म्हणजे आज आलेलं अपयश हे तात्पुरतं आहे, मी प्रयत्नांती कदाचित या अपयशाला यशामध्ये परिवर्तित करू शकेल, हा विश्वास निर्माण करण्यासाठी अवतीभोवतीच्या लोकांनी कदाचित यांनी जर तो प्रयत्न केला ना तर हे माइल्ड डिसऑर्डर जे आहेत हे तीव्र स्वरूपाकडे जात नाही.
आणि मोठ्याही समस्या जरी आल्या तर त्या समस्येला फेस करण्याची शक्ती त्याच्यामध्ये निर्माण व्हावी अशी योजना सर्वत्र असावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
मानसिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये नवीन संशोधनं किंवा नवीन उपाय काय काय विकसित होत आहेत?
समस्या सगळीकडे जरी असल्या तरी उपाय सुद्धा आहे. हा एक it's a positive ray of hope. आधुनिक उपचार पद्धती जेणेकरून मानसिक आरोग्याचं संवर्धन करता येईल किंवा मानसिक समस्यांचं निराकरण करता येईल, त्यासाठी आता मोबाईल ॲप्सचा वापर होतोय.
बरोबर.
खेडेगावात तज्ज्ञ लोक उपलब्ध नसल्यामुळे मग ते कोणावर डिपेंड राहतील, तर त्यांच्यासाठी टेलिकॉन्फरन्सिंग आणि टेली काउन्सिलिंग सर्व्हिसेस उपलब्ध आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून एन्झायटी डिसऑर्डर सारख्या मोठ्या समस्या पण आपण कमी करू शकतो. तसंच आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने मानसिक आरोग्याचं नेमकं निदान करून मग पुढील ट्रीटमेंटसाठी त्याला पाठवण्यात येऊ शकतं. प्रत्येक धर्माचे जे धर्मग्रंथ आहे, गीता असेल, कुराण आहे, बायबल आहे, गुरु ग्रंथ साहिब आहे, तर या सगळ्यांचं आउटकम एकच आहे की मनाला स्थिर करून आपला पुरुषार्थ आपण करावा. तर कुठल्याही समस्येमध्ये याच्यातून सुद्धा आपल्याला मार्गदर्शन प्राप्त होऊ शकतं.
अच्छा. आगामी पिढीसाठी मानसिक आरोग्य संवर्धनाचे कोणते मार्ग अधिक प्रभावी ठरू शकतात?
काही पारंपरिक गोष्टी आहे ज्याचं आपण जतन करू शकतो की थकेस्तोवर खेळणं, त्याच्यानंतर सोशली इन्व्हॉल्ड होणं.
बरं.
जेव्हा आपण समाजात इन्व्हॉल्व होतो ना, समाजाची देवाणघेवाण होते, समाज आपल्याला कळायला लागतो, समाजाच्या समस्या कळायला लागतात, तर सोशली आपण इफेक्टिव्ह व्हावं. व्यायाम, खेळ, छंद, उत्तम पुस्तकं, उत्तम ग्रंथ, उत्तम गुरु आणि अतिशय मनापासून प्रेम करणारे लोक, या सगळ्यांचा एक परिपोष जो आहे त्याचा परिणाम असा होतो की जर मानसिक समस्या उद्भवल्याच तर त्या मोठं स्वरूप घेणार नाही.
बरं.
तर मला तर असं वाटतं की भारतातल्या सगळ्याच जनतेला ही संधी जरूर मिळावी. याच्यामध्ये विशेष महत्त्वाचा रोल हा शाळा, महाविद्यालयीन शिक्षकांचा, मानसिक क्षेत्रात काम करणाऱ्या एक्सपर्टचा, काउन्सिलरचा असू शकतो. अवतीभोवती जेव्हा आपल्याला काही नकारात्मक पद्धतीने वागणारे लोक दिसत असतील तर त्यांच्याशी संवाद साधावा.
बरोबर.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि असं म्हणतात ना की there is no health without mental health. आणि शेवटी मला असं सांगावंसं वाटतं की जरी अनेक लोक आज मानसिक आजारांपासून दूर आहेत, म्हणजे त्यांचं मन निरोगी आहे, पण फक्त निरोगी मन ठेवून चालणार नाही.
बरं,
आपला प्रवास निरोगी मनापासून सुदृढ मनापर्यंत जायला हवा.
बरोबर.
म्हणजे आपण म्हणू की आपण healthy mind is getting transformed into empowered mind.
जेणेकरून आपल्याला अधिकाधिक सर्जनशील होता येईल, ताणतणाव कमी करता येईल आणि जीवनातला आनंद प्राप्त करता येईल.
बरोबर. आज आपण आपल्या मुलाखतीमध्ये जाणून घेतलं की मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकेच महत्त्वाचे आहे. जर आपण मानसिक आरोग्यांच्या ज्या समस्याकडे दुर्लक्ष केल्यास त्याचा परिणाम आपल्या कामगिरीवर, आपल्या नातेसंबंधावर तसेच आपल्या संपूर्ण आयुष्यावर सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे छोट्या का होईना कोणत्याही स्वरूपातील जर आपल्या ह्या समस्या असतील त्या प्रथम स्वीकारा आणि त्याच्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. या मुलाखतीमध्ये जे सरांनी आपल्याला विविध मार्ग सांगितलेले आहेत त्याचा नक्कीच आपल्याला उपयोग होईल. पाटणकर सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांना मानसिक आरोग्याबद्दल सविस्तर अशी माहिती दिली. त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठीचे उपाय सुद्धा आपण सांगितले. आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांच्या वतीने मी आपला आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद.
आणि आपण मला संधी दिल्याबद्दल आपलेही आभार. आणि श्रोत्यांसाठी महत्त्वाची सूचना की केव्हाही अशा काही अडचणी असल्या तर मी माझी विनामूल्य सेवा उपलब्ध करून द्यायला केव्हाही तयार आहे. खूप खूप धन्यवाद.
तर श्रोते हो, मी आशिष गावंडे आपला निरोप घेतो. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
श्रोतेहो, आत्ताच आपण विविध अंतर्गत आरोग्य संवाद हा कार्यक्रम ऐकलात. यात मानसिक आजाराविषयी जनजागृती या विषयावर डॉक्टर क्षितिज पाटणकर यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्नेहल ठाकरे यांचं, तर तांत्रिक सहाय्य होतं नितीन दातीर आणि नारायण पवार यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.